हाय सर्वांना, यूट्यूब फॅमिली, अर्चना लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मनापासून. लवकर लवकर या आपल्या लाईव्हला सर्वांनी. बघू आपल्या लाईव्हला आपली युट्यूब फॅमिली येत आहेत का, कारण आपण आपला लाईव्ह आज 1:30 वाजता घेतलेला आहे. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला. बहिणीनो, भावांनो, या लवकर. कमेंट करून सांगा माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा लवकर. जेवण झाले का? बाकी सर्वांचं काय चाललंय? कशी आहे माझी युट्यूब फॅमिली? आपल्या लाईव्हला अजून कोण ऍड झालेलं नाही. बघू आपली युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला किती वेळाच्या नंतर येते. चला लवकर लवकर. नमस्कार सर्वांना, युट्यूब फॅमिली, अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं युट्यूब फॅमिलीचं. या लवकर. आपला लाईव्ह चालू करून 1 मिनिट झालेला आहे. अजून आपल्या लाईव्हला आपली युट्यूब फॅमिली नाही आली, तर बघू आपली युट्यूब फॅमिली कधी येत आहेत आपल्या लाईव्हला. पटापट या सर्वांनी. नमस्कार सर्वांना, अर्चना लाईव्ह मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पटकन लाईक करा सर्वांनी आपला लाईव्ह. कमेंट करून सांगा आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय. नमस्कार सर्वांना, युट्यूब फॅमिली, अर्चना लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. ज्यांनी लाईक केलं नसेल तर लाईक करा लवकर. कमेंट करून सांगा दादा तुम्ही कुठून बघताय आपला लाईव्ह. लाईक नसेल केलं तर लाईक करा लवकर. पटापट लाईक करा सर्वांनी आपला लाईव्ह. Thank you. नीट दे ना जरा दमाने तेल.
तू तर म्हणतेच नाही ते.
हा दादा, thank you, तुम्हाला मनापासून धन्यवाद, तुम्ही आपला लाईव्ह लाईक केलाय. तर दादा, तुम्ही आपला लाईव्ह कुठून बघताय नक्की सांगा कमेंट करून. शुभम दादा, ओ शुभम दादा, तुम्ही आहेत काय? मग तब्येत बरी आहे का शुभम दादा तुमची?
हाजी.
शांत बस. शुभम दादा, काय म्हणता, तब्येत कशी आहे तुमची? त्या दिवशी तुम्ही आजारी होते, सलाईन लावायला गेला होता, आता तब्येत काय म्हणते? तर नमस्कार सर्वांना, युट्यूब फॅमिली, अर्चना लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला पटकन लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय. शुभम दादा, जेवण झालं का तुमचं?
या लवकर लवकर सर्वांनी.
अरे कलर.
नमस्कार सर्वांना, युट्यूब फॅमिली, आपल्या लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. कमेंट करून सांगा भावांनो, बहिणीनो, तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय?
मी
5 मिनिटात येतो. ओके, चालेल, ठीक आहे शुभम दादा. तुला मार खायचा आहे का?
ही कुठली पाहिजे?
चालेल, ठीक आहे शुभम दादा, या 5 मिनिटांनी. हा, राहू दे. तर लाईक नसेल केलं तर लाईक करा भावांनो पटापट सर्वांनी. कमेंट करून सांगा माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय. खूप छान वाटत मला की आपली पण युट्यूब फॅमिली आपला लाईव्ह कुठून तरी बघतायत. या लवकर लवकर.
भूक लागली.
डन, thank you like केल्याबद्दल.
पण लाईक
शुभम दादा. तर बाकी काय म्हणता युट्यूब फॅमिली? जेवण झाले का सांगा. बाकी सर्वांचं काय चाललंय, काय काय खाल्ला आज सगळ्यांनी? लवकर लवकर सांगा कमेंट करून. पुन्हा एकदा आपल्या युट्यूब फॅमिलीचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जे जे आता नवीन आलेत आपल्या लाईव्हला, त्यांनी सर्वांनी लाईक करा. कमेंट करून सांगा माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय. मला खूप छान वाटेल की आपली युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्ह कुठून तरी बघतायत.
विटलंय का बघ.
नाही, मी गरम केलाय.
नाही, पण बघ तरी.
मी गरम दिले. हाय हाय दादा तुम्हाला पण. ए भूमे, वाण्याचं दुकान चालू आहे का बघ ना.
म्हणजे मी आता शाळेत जाणार आहे.
का?
आधार कार्ड मागितलं.
हा, जा. हॅलो हॅलो भाई दादा तुम्हाला पण.
हे सगळं भात खाल्ला.
तर बाकी सर्व काय म्हणता युट्यूब फॅमिली? या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सर्वांनी लाईक करा, कमेंट करून सांगा. दादा, तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा लवकर लवकर लवकर. या सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करून सांगा आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय. ज्यांनी लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करा. दादा, तुम्ही लाईक करा. आपला लाईव्ह लाईक नाही केला आणि तुमचं नाव मी घेत नाहीये, मला वाचता येत नाही इंग्लिश. तुम्ही सांगा तुमचं काय नाव आहे. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, काय म्हणता बाकी, काय चाललंय तुमचं? जेवण झाले का? या लवकर. ए, काय करतो रे? आ, कुठे गेला होतास? पाण्यामध्ये ना? आमदार आपला कमेंट स्टॉप झाल्यात का बघू आपण, थांबा.
तर या लवकर लवकर सर्वांनी, खूप उशीर झालेला आहे आपल्या लाईव्हला येऊन, तरी पण आपल्या लाईव्हला अजून कोणी आलं नाही. या लवकर लवकर सर्वांनी. आपली बरीच युट्यूब फॅमिली अजून आपल्या लाईव्हला आली नाहीत. नमस्कार सर्वांचं, अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
5 बजे.
या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला, लाईव्ह लाईक करा, कमेंट करून सांगा माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय.
हा टी शर्ट घेऊ दे. काय भीड आहे इथं नुसतं.